एक मोठी बातमी समोर येत आहे. कार्यकर्ता हाच माझा पक्ष. माजी खासदार संजय काका पाटील यांनी नुकतीच आपली भूमिका जाहीर केली. पक्ष, पार्टी, झेंडा ह्याचा विचार करू नका, तर आता कामाला लागा, असे संजय काका यांचे कार्यकर्त्यांना आव्हान. माजी खासदार संजय काका पाटील स्थानिक स्वराज्य संस्थेच्या निवडणुकीपूर्वी वेगळ्या भूमिकेत. विधानसभा निवडणुकीच्या नंतर संजय काका पाटील पहिल्यांदाच कार्यकर्ता संवाद मेळावा घेऊन झाले पुन्हा सक्रिय. कार्यकर्ता संवाद मेळाव्याच्या माध्यमातून संजय काका यांनी कार्यकर्ता हाच माझा पक्ष म्हणत येणाऱ्या जिल्हा परिषद, नगरपालिका, नगरपरिषद, महापालिका निवडणुकीत विकास महाआघाडीतर्फे निवडणूक लढवणार अशी घोषणा करण्यात आली. अनेक पक्षांचे कॉल आले आहेत, पण योग्य विचार करून निर्णय घेऊ. जिल्ह्यातील अनेक नेते संपर्कात, विकास आघाडीच्या माध्यमातून निवडणूक लढवणार, तसेच 8 दिवसात भूमिका स्पष्ट करणार, असे यावेळी संजय काका यांनी सांगितले. CT India Newsसाठी प्रतिनिधी शिवानंद घाडगे, तालुका कवठे महांकाळ.
विरोधक त्या पद्धतीने राजकारण करता येते.
कसं आहे की इतक्या वर्ष राजकारण करताना मॅच्युरिटी नावाचा भाग येतो. थोडा स्वतःचा युगो किंवा स्वतःच्या बाबतीतल्या कल्पना, भ्रामक कल्पना न ठेवता विकासाचं माध्यम पुढे ठेवून आपण काम करत होतो. पण काही वेळेला लोकांना असा भ्रम होतो की हा काही प्रतिकार करत नाही, काटो मत लेकिन फुटकारो. तशी निश्चितपणानं कार्यकर्त्यांसाठी लढण्याची भूमिका हा घेतोय. त्याच्यामध्ये कुठलीही भीती, कुठलाही दबाव, कशाचीही फिकीर करणारा संजय पाटील नाही.
नाही, जे दुष्काळी फोरमचे नेते नाराज आहेत त्यांना त्यांना एकत्र घेऊन सगळ्यांची मोठ बांधणार आहात का?
आज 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 सांगू शकत नाही, पण काही गोष्टी बोललेलो आहे, चर्चा झालेल्या आहेत. त्याच्या संबंधामध्ये मूर्त स्वरूप येईल एक 8 दिवसामध्ये.
किती साधारणतः?
8 दिवसात, 8 दिवसात काही मंडळींशी चर्चा झालेली आहे. त्या संदर्भामध्ये त्याला मूर्त स्वरूप आल्याशिवाय प्री मॅच्युअर्डपणा, अगदी मॅच्युअर्डपणा असणार नाही. त्यामुळं थोडंसं बोलल्यावर त्याविषयी भाष्य करू.
दुष्काळी भागाचे नेते असणार का सगळे?
सगळे दुष्काळ फोरम, सगळ्या नेत्यांच्या बाबतीमध्ये काही बोलणं झालेलं आहे. त्या बाबतीमध्ये एक 8 दिवसामध्ये आम्ही सगळे निर्णयाला येऊ.
नाही येणाऱ्या.